पुणे नाशिक रेल्वे संदर्भात 12 तारखेला पार पडणार रास्ता रोको आंदोलन. उद्या आंदोलनाच्या नियोजनासंदर्भात पार पडणार बोटा येथे बैठक. विकास क्रांती सेनेकडून जिल्हाधिकाऱ्यांना आंदोलनासंदर्भात देण्यात आले निवेदन. बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे संतोष शेळके, सुहास वाळुंज, सुनील कनसे, राम मुसळे यांचे जनतेला आवाहन. NEWS 24 AKOLEसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, बोटा.
नमस्कार, मी भगवान काळे, विकास क्रांती सेनेचा एक घटक म्हणून आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्या 12 तारखेच्या आंदोलनाच्या हिशोबाने आपण या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि हे निवेदन देत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संपूर्ण तीनही तालुके 2 जिल्ह्यामध्ये जी जनजागृती झालेली आहे त्याबद्दल मनापासून अत्यानंद आहे. खरं तर 2021 साली विकास क्रांती सेनेने 4 वर्षापूर्वी साधारणपणे ह्या रेल्वेच्या विषयावरती आंदोलन केलं होतं, हा मुद्दा मांडला होता, परंतु तोपर्यंत जनजागृती पूर्ण नव्हती आणि त्यामुळे फारसा प्रतिसाद त्यावेळेस तो भेटला नाही. परंतु त्यानंतरच्या ज्या 4 वर्षामध्ये आपण केलेले पत्र व्यवहार असतील, वेळोवेळी प्रशासनाच्या भेटी असतील किंवा इतर सर्व प्रकारचे आपण जे अपडेट घेतले त्याचा परिणाम म्हणावा लागेल की आज संपूर्ण दोनही जिल्ह्यामध्ये आणि या 3-4ही तालुक्यामध्ये ती अतिशय सुंदर अशा प्रकारची जनजागृती झालेली आहे. सर्व आमदार असतील, खासदार असतील, सर्वांमध्ये या गोष्टीची जनजागृती झालेली आहे आणि सर्वजण एकत्र येऊन सर्व कृती समित्या स्थापन करून या लढ्यामध्ये सर्व सामील झाले, त्याबद्दल प्रथमतः मी मनस्वी आनंद व्यक्त करतो. परंतु हे सर्व होत असताना ह्या गोष्टीमध्ये आपण 12 तारखेला पुन्हा एक मोर्चा, एक रास्ता रोकोचं फार मोठं राष्ट्रीय महामार्गाचा रास्ता रोको आपण या ठिकाणी पुकारलेला आहे. तर त्याची नियोजन बैठक आपण 28 तारखेला बोटा या ठिकाणी ठेवलेली आहे आणि ह्या सर्व कृती समिती असतील, सर्व संघटना असतील, हे सर्व आमदार खासदार असतील, त्या सर्वांना आपण पत्रव्यवहार केलेला आहे, त्या सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि यांना बोलवण्याचं कारण या पाठीमागचं एक आहे की ज्यावेळेस या सर्व बातम्या बघितल्यात, ह्या सर्व कृती समित्यांचा ज्यावेळेस विचार आपण ऐकलेले आहेत त्यावेळेस त्या सर्वांमध्ये थोडी थोडी भिन्नता आहे आणि काही त्रुटी आहेत. खरं तर ह्या विकास क्रांती सेनेने 2021 साली जे आंदोलन पुकारलं होतं त्यावेळेसपासून आत्तापर्यंतचा जो आमचा त्यामधले जो तथ्य आहे आणि जे सत्य आहे त्या सर्व गोष्टीमध्ये थोडीशी भिन्नभिन्नता आहे आणि त्यामुळे ह्या आंदोलनाला खरं तर योग्य दिशा मिळत नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून ह्या सर्वांना आम्ही एकत्रित करून पुन्हा एकदा ह्या त्याचं जे मेन बेसिक आहे, जे तथ्य आहे त्या गोष्टीमध्ये का तो ब्लू प्रिंट त्याची पहिली कुठून आहे, त्याचं पिंक बुकमध्ये तो नकाशा कुठला आहे आणि कुठल्या नकाशाला सेंट्रल गव्हर्नमेंटची मंजुरी होती आणि कुठल्या याला राज्य सरकारने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केले, चेंज केलेत, या सगळ्या गोष्टीवरती एक वाक्यता नाही असं मला वाटतंय. म्हणून आपण या ठिकाणी खरं तर बोटा या ठिकाणी ही आढावा बैठक बोलवली आहे. ह्या बैठकीमध्ये आपण 12 तारखेला जे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाची दिशा ठरणार आहे आणि यापुढची जे काही दिशा असतील त्या सर्व आपण त्या ठिकाणी ठरवणार आहोत. म्हणून मी खरं तर आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना, सर्व ह्या रेल्वेच्या ज्या क्रांतीमध्ये उतरलेल्या सर्व संघटनांना, सर्व आमदार, खासदार, सर्व ग्रामस्थांना मी या ठिकाणी विनंती करू इच्छितो की रविवार दिनांक 28 डिसेंबर रोजी आपण बोटा या ठिकाणी एक बैठक ठेवलेली आहे. त्या बैठकीला आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि त्यामध्ये आपण 12 तारखेला आपण जो रास्ता रोको करणार आहे आणि जे केंद्र शासनापर्यंत आपला संदेश, आपल्याला जो मुख्य संदेश पोहोचवायचा आहे, याचं जे बेसिक आहे, यामध्ये जे तथ्य आहे की ज्यामुळं आपले हा रेल्वे मार्ग 100% आपल्याला ज्या पिंक बुकमध्ये जो नोंद आहे अकोले आणि संगमनेर या दोनांच्या जो महामार्ग आहे त्याला पॅरलल तो रेल्वे मार्ग होणार आहे. त्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आणि अडथळे नाही आहेत. काही गोष्टी, तांत्रिक गोष्टी कोणाच्या तरी हस्तक्षेपामुळे त्या घडलेल्या आहेत. त्या दूर करण्यासाठी जर आपण सर्वजण योग्य पद्धतीने आणि योग्य मुद्दा घेऊन जर उभं राहिलं तर केंद्र शासन 100% आपला रेल्वे मार्ग हा या पुणे नाशिक हायवेच्या पॅरललच जाणार, ही आमची सर्वांची भावना आहे. कारण त्या प्रकारचे सर्व काही पेपर्स, त्या प्रकारचे सर्व काही पुरावे या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणून आपण सर्वांना मनापासून पुनश्च एकदा एक मी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी 28 तारखेला आढावा बैठकीसाठी बोटा या ठिकाणी जमायचं आहे आणि पुढची रणनीती आपण त्याप्रमाणे तय करू.
आपल्या बोटा परिसरासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असा विषय पुणा नाशिक रेल्वे. आणि ही रेल्वे आज आपण ऐकतोय की ही रेल्वे आज पुणा नगर आणि शिर्डी मार्गे या ठिकाणी नाशिकला जात आहे असं आपणाला सर्वांना या ठिकाणी कळत आहे. परंतु 2019चा जो काही BLS सर्वे आहे, हा सर्वे आणि पिंक बुकमध्ये नोंद असलेला जो काही सर्वे आहे, हा सर्वे पुणा नाशिकच्या जी काही हायवे आहे ह्या हायवेच्या समांतर पश्चिम दिशेने या ठिकाणी झालेला सर्वे आहे आणि हा सर्वे अतिशय योग्य आणि कमी लांबीचा सर्वे आहे आणि त्या पद्धतीने रेल्वे गेली पाहिजे अशी आमची सर्व पठार भागातील जनतेची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्या मागणीच्या माध्यमातून उद्या या ठिकाणी ती विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून नियोजनाची बैठक आहे आणि 12 जानेवारीला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रास्ता रोकोचं नियोजन या ठिकाणी या सर्व परिसरातील ग्रामस्थांच्या माध्यमातून, वाड्या वस्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आहे. आणि या सर्व नियोजनाच्या उद्याच्या बैठकीला आणि 12 जानेवारीच्या या ठिकाणी चक्काजाम रास्ता रोकोच्या आंदोलनासाठी परिसरातील पठार भागातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. खऱ्या अर्थाने ही रेल्वे आपणा सर्वांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि त्या माध्यमातून जो काही बोटा रेल्वे स्टेशन आहे हे आपणा सर्वांसाठी महत्त्वाचा विषय आहे. म्हणून आपण सर्वजण अभी नाही तो कभी नाही या माध्यमातून जर एकत्र आलो तर नक्कीच या ठिकाणी भविष्यात आपली रेल्वे ही आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी, तरुण मंडळींनी या रेल्वेसाठी खऱ्या अर्थानं आपण उद्या मीटिंगसाठी आणि 12 जानेवारीला रास्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
विकास क्रांती सेनाच्या माध्यमातून नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी या ठिकाणी सातत्यानं आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपण पाहिलं, एक 2-3 वर्षापूर्वी विकास क्रांती सेनेनं संबंधित रेल्वे मार्गासाठी संपूर्ण पठार भागातून अकोल्यापर्यंत आणि अकोल्यावरून संगमनेर प्रांत कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा नेला होता. पायी फेरी काढली होती, पदयात्रा काढली होती. उद्देश हाच होता, पिंक बुकमध्ये जो सर्वे झालेला आहे त्या सर्वेनुसार रेल्वे ही गेली पाहिजे. वास्तविक पाहता रेल्वेचं आपल्या पठार भागाच्या दृष्टीनं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोतुळपासून तर आपला अकलापूर असेल, इकडे साकूरपासून तर आळ्याफाट्यापर्यंतचा परिसर असेल, ह्या सर्व परिसराला सेंट्रलाइज ठिकाणी बोटा येतं. आणि जे यापूर्वी जे सर्वे झाले होते, तो पिंक बुकमधला सर्वे होता, त्या सर्वेमध्ये आपलं बोटा हे स्टेशन येत होतं. परंतु सरकार बदलत गेली, आमदार खासदार मंत्री बदलत गेले आणि प्रत्येकाच्या सोयीनुसार हा मार्ग वेळोवेळी बदलण्याचा प्रयत्न झाला. 210 किलोमीटरचा असणारा हा मार्ग नंतर 235 किलोमीटरपर्यंत पोहोचला. म्हणजे याच्यात वारंवार जी छेडछाड केली. दुसरा विषय असा आहे का यापूर्वी जे सर्वे झाले, सर्वेवर निधी पडला, त्यावेळेस GMRTची कोणती अडचण या प्रकल्पाला येत नव्हती. परंतु जे नव्याने सर्वे झाले त्या सर्वेचा जो आपण भाग पाहिला त्या सर्वेनुसार जर रेल्वे जात असेल तर GMRTची अडचणी आत्ताच्या काळामध्ये उभी राहिलेली आहे. म्हणजे काय का जो नवीन सर्वे झालेला आहे तो नवीन सर्वेनं रेल्वेला काम करणं थोडंसं जिकरीचं होते. आणि जर जुना जो सर्वे आहे, साधारणपणे 2011 सालापासून सर्वेचं काम चालू होतं, तर 2019पर्यंत पिंक बुकमध्ये जे सर्वे आले त्यामध्ये आपलं बोटा स्टेशन येतं आहे. तो रेल्वे मार्ग तळेगावपासून खेड, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, बोटा, पुढं देवठाण मार्गे संगमनेर, देवठाण मार्गे सिन्नर व्हाया नाशिकला जात होता. हा जो रेल्वे मार्ग आहे, हा जर रेल्वे मार्ग झाला तर आपल्या परिसरातील कल्याण होण्यास फार मोठी चालना मिळणार आहे. हा मार्ग ज्यावेळेस रेल्वेची संकल्पना जी मांडली गेली ती संकल्पना मांडत असताना अकोले तालुका पर्यटनाच्या दृष्टीने नटलेला तालुका आहे. ह्या भागातील पर्यटन विकासाला चालना मिळाली पाहिजे. संगमनेर अकोले दोन तालुके जे आहेत हे कृषीप्रधान तालुके आहेत. इथं कुठल्या प्रकारचे MIDC वगैरे लोकांना रोजगाराचा काही चांगल्या पद्धतीने स्रोत नाही. आपल्या परिसरात पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळं आपल्या येथील मुलं पुण्याला, चाकण या ठिकाणी कामाला जात असतात आणि ह्या सर्व जर रेल्वे जर झाली तर हे मुलं रोजचं अपडाऊन करू शकतात. एखाद्याला जर एकच मुलगा असेल, कुटुंबाची परिस्थिती नसेल आणि तो जर पुण्याला जॉबला असेल, घरी कोणी आजारी असेल तर तो वन डे रिटर्न रेल्वेच्या माध्यमातून येऊ शकतो. परंतु आपलं बोटा रेल्वे स्टेशन सध्याच्या नवीन सर्वेमध्ये या ठिकाणी दिसत नाही आहे. त्या दृष्टिकोनातून विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून संतोजी फापळे असतील, सतीश फापळे असतील, आपले मुन्नाभाई शेख असतील, पंचायत समिती सदस्य संतोजी शेळके असतील, बोटागावचे आपले उपसरपंच पांडुसाहेब शेळके असतील, सरपंच सोनलताई शेळके असतील, तसेच आपले माजी सरपंच विकास पाटील शेळके असतील, त्यानंतर या रेल्वेला खऱ्या अर्थानं ज्यांनी पुढाकार घेतला ते आपले भगवंतदादा काळे असतील, हे सर्व मंडळी या ठिकाणी ह्या रेल्वेच्या माध्यमातून मेहनत घेत आहेत. आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य जनार्दन, माजी सदस्य जनार्दन पाटील आहेर, विद्यमान सदस्य अजयजी फटांगरे, हे सर्वजणांना विनंती आहे की उद्या या ठिकाणी नियोजनाची मिटिंग आहे. रविवारी सकाळी 9 वाजता कचेश्वर मंदिर बोटा या ठिकाणी नियोजन मिटिंग आहे. ह्या मिटिंगला आपण सर्वजणांनी उपस्थित राहिलं पाहिजे. ज्या काही आपल्या सूचना असतील त्या सूचना या ठिकाणी आपण मांडल्या पाहिजेत. व उद्याच्या मिटिंगचं खऱ्या अर्थानं प्रयोजन हे आहे का 12 जानेवारीला जो आपल्याला राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करायचं आहे त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे याची रूपरेषा ठरवण्यासाठी उद्याची मिटिंग.